नमस्कार मित्रांनो, कधी कधी एखादा फोटो 10 बातम्यांचं काम करतो. काल दिल्लीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी गृहमंत्री अमित शहांची भेट घेतानाचा फोटो प्रसिद्ध झालेला आहे. एक नाही, दोन तीन फोटो प्रसिद्ध झाले. त्यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की देवेंद्र फडणवीसांचा हसरा चेहरा, प्रफुल्ल पटेल, तटकरे, अजित पवार सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुठेतरी शून्यात बघत आहेत. त्यांचा चेहरा पडलेला वाटतोय, फार आनंदी वाटत नाहीये. आणि त्यानंतर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस मुंबईत परत आले. एकनाथ शिंदे दिल्लीतच राहिले. त्यांची पुन्हा एकदा अमित शहांशी भेट झाली. त्याच्यानंतर ते साताऱ्यातल्या आपल्या गावी दरे येथे आपल्या शेती करायला किंवा गावी ते 2 दिवसासाठी गेले. ज्यांनी एकनाथ शिंदेंचं राजकारण गेली 2-3 वर्ष बघितलेलं आहे, मुख्यमंत्रीपदाच्या काळातही अनेकदा ते नाराज असले की ते दरे या गावी जाऊन शेती करतात. मग उद्धव ठाकरेंसारखा थयथयाट करत नाहीत. उद्धव ठाकरे नाराज असले की स्वतः तर थयथयाट करतातच, पण संजय राऊतांच्या तोंडूनही गटारासारखी भाषा समोर येते आणि त्यामुळे मग उद्धव ठाकरे नाराज आहेत हे कळतं. एकनाथ शिंदे नाराज असले की ते आपल्या गावी जातात, आबोला धरतात आणि मग दुसऱ्या बाजूला आपलं मन वळवायला त्यांना भाग पडतात. ही त्यांची स्ट्रॅटेजी म्हणा, त्यांचं तंत्र म्हणा, त्यांचा आत्तापर्यंतचा स्वभाव आहे तो दिसून आलेला आहे. आणि त्यामुळे हे कोणालाही जाणवणं स्वाभाविक आहे की काल असं नेमकं काय झालं की ज्याच्यामुळे एकनाथ शिंदे आनंदी दिसत नाही आहेत, ते नाराज आहेत आणि ते दरे या गावी गेलेले आहेत. अर्थात वेगवेगळ्या माध्यमांकडनं, वेगवेगळ्या पत्रकारांकडनं याचं विश्लेषण करण्याचा जो प्रयत्न झालेला आहे त्याच्यात असं सांगण्यात येतं आहे की शिवसेनेला गृहमंत्रीपद हवं आहे, त्याच्यासाठी ते हटून बसलेले आहेत की जर मला गृहमंत्रीपद मिळालं तरच मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारेन, अन्यथा मी या सरकारमध्ये सहभागी असणार नाही. अशा प्रकारची भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली असं काही वाहिन्यांमध्ये आलं. काही जणांना वाटतंय की त्यांना गृहमंत्री पण हवं आहे आणि अर्थमंत्रीपदही हवं आहे.
आणि त्यामुळे सरकारच्या स्थापनेचा मुहूर्त आणखीन पुढे ढकलला गेला आहे. कारण दिल्लीतल्या बैठकीनंतर मुंबईमध्ये एक शेवटची बैठक होणार आहे. त्या काळात देवेंद्र फडणवीसांचं नाव किंवा मग भाजपाच्या नेत्याचं नाव, कारण अजूनही आपल्या महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात एवढे धक्के बसलेले आहेत की स्पष्ट दिसत असून की देवेंद्र फडणवीस खरं तर मुख्यमंत्री पदाचे सगळ्यात प्रबळ दावेदार आहेत, पण जोपर्यंत ते शपथ घेत नाहीत तोपर्यंत काही सांगता येत नाही. आणि याच्या आधी एकदा शपथ घेतल्यानंतरही काही सांगता येत नाही अशी परिस्थिती होती, पण आता तशी परिस्थिती नाही आहे. पण भाजपाचे विजयी आमदार आपला नेता निवडतील आणि तो नेता मुख्यमंत्री पदाचा दावा पेश करेल. ही प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया पार पाडली जाईल. लक्षात घ्या मित्रांनो, आता या निवडणुकांमुळे महाविकास आघाडीचा चॅप्टर बंद झाल्यासारखी अवस्था आहे. उद्धव ठाकरे संभ्रमात आहेत की आता काय करावं, काँग्रेसपासनं फारकत घ्यावी, कारण काँग्रेसला सोबत घेऊन फायदा काहीच झाला नाही. फायदा काँग्रेसचा झाला लोकसभेला, उबाठा सेनेला 9 जागा मिळाल्या आणि आता तर सगळ्यात जास्त म्हणजे 20 जागा मिळाल्या असल्या तरी एकनाथ शिंदेंच्या 57 जागा मिळाल्या आणि त्यामुळे काँग्रेसच्या मांडीवर बसून फायदा काही झाला नाही हे उद्धव ठाकरेंना जाणवतंय. दुसरी गोष्ट त्यांना जाणवतंय की जर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही आणि त्यांच्यात आणि भाजपशात अशाच प्रकारे कुरबुरी चालू राहिल्या तर त्याच्यातनं एकनाथ शिंदेंचं वजन सरकारमधलं कमी होऊ शकतं, कारण तिकडे अजित पवार टपूनच बसलेले आहेत, कारण त्यांना माहितीच आहे की आपला नंबर तिसरा आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडनं फार आडेवाडे न घेता सत्तेत मिळेल तो वाटा स्वीकारला जाईल. पण एकनाथ शिंदेंचं मात्र तसं नाही आणि त्यामुळे उबाठा सेना तिकडे दोन दगडावर पाय ठेवल्यासारखी अवस्था झाली आहे. एकीकडे EVMच्या बाबत, देशात नरेंद्र मोदींच्या सरकारबाबत शिव्यांची लाखोली वाहत असताना ते एक जाहिरात आठवते ना की मनमे लड्डू फुटा, की भाजप आणि शिवसेनेचं जर वितुष्ट निर्माण झालं तर आपल्याला संधी आहे, आदित्यचं भविष्य पुन्हा एकदा सुनिश्चित होऊ शकेल वगैरे वगैरे अशी मनात, कारण आशा काही मरत नाही आणि त्यामुळे मनात आशा असणं काही. पण एकनाथ शिंदेंसाठी हे दुहेरी आव्हान आहे. त्यांना ज्या प्रकारे पक्षाचं नेतृत्व मिळालं ते बघता ते टिकवणं हे त्यांच्यासाठी फार सोपी गोष्ट नसणार आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत काहीही न करता किंवा काहीही न कळता केवळ ठाकरे आडनाव असल्यामुळे आत्तापर्यंत एवढी बंड झाली, एवढे नेते सोडून गेले, तरी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं नाही. आजही कोणी ते केलं करत नाही आहे. पण ती गोष्ट शिंदेंसाठी नाही आहे. त्यांच्यासाठी आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच्यातही महानगरपालिकांच्या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या आहेत. ठाणे तर त्यांना जिंकायचं आहेच, पण ठाण्याच्या बरोबर मुंबईचाही गड शिवसेनेला राखायचा आहे. कारण जर मुंबईची सत्ता हातातनं गेली, मुंबई महानगरपालिका हातातनं गेली, तर महाराष्ट्रातला एक छोटा प्रादेशिक पक्ष या पलीकडे आपलं काही स्थान असणार नाही, हे त्यांना चांगलं माहिती आहे. मुंबई महानगरपालिका भाजपा इतक्या सहजासहजी सोडणार नाही. दुसरी गोष्ट, नाराजीचं कारण काय असावं, तर मला असं वाटतं की भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये जो थोडासा बेबनाव 2014पासनं किंवा त्याच्या आधीपासनं वाढायला लागला होता, त्याचं एक कारण आहे भाजपाचे राष्ट्रीय नेते आहेत नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, त्यांना जे शिवसेनेचं ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे ते पसंत नाही. आणि त्यामुळे आपल्याला आठवत असेल 2014 ते 17, 11, 19, 18पर्यंत, म्हणजे अमित शाह उद्धव ठाकरेंच्या घरी जाईपर्यंत शिवसेनेसाठी देवेंद्र फडणवीसांपेक्षा भाजपाचं दिल्लीचं नेतृत्व अमित शाह हे त्यांना जास्त सलत होते. अगदी खुद्द एकनाथ शिंदे नाही. सुरुवातीच्या काळात जेव्हा सरकार बनत होतं, बनलं होतं, पण भाजपाची घोडदौड सुरू होती 2014-15 साली, तेव्हा देखील शिंदे नाराज होते. आणि त्यामुळे शिवसेनेसाठी जर विचार करायचा झाला तर देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेला सांभाळून घेतलं होतं. या उलट भाजपाच्या राष्ट्रीय नेतृत्वाचा असा प्रयत्न होता की शिवसेनेचं ब्लॅकमेलिंगचं राजकारण सहन करण्यापेक्षा सरळ राष्ट्रवादीसोबत जावं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत. आज जे घडतंय महाराष्ट्रात ह्याची सगळ्याची मुळं त्या ठिकाणी आहेत. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले ते मात्र एका प्रकारे अमित शहांच्या मदतीने आणि अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मुख्यमंत्रीपद 2-2.5 वर्ष, 2.25 वर्ष उपभोगलं. या सगळ्या काळामध्ये अमित शहांचे आणि दिल्लीश्वरांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांच्यासाठी दुसऱ्या कुठल्या प्रकारच्या अडचणी आल्या नाहीत.
पण आता मुख्यमंत्रीपद हातातनं गेल्यावर अमित शहांचे आशीर्वाद सोबत असतीलच का? कारण जसंही म्हणलं, भाजपाच्या दिल्लीच्या नेतृत्वासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हा अधिक व्यवहार्य पर्याय आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण कायम व्यवहाराचं राहिलेलं आहे. रडारडी, रुसवे फुगवे, अडवणुकीचं धोरण हे त्यांनी कधी केलेलं नाही. किंमत बोला, काम करा, इतकं साधं सोपं सरळ त्यांचं राजकारण राहिलेलं आहे. आणि त्यामुळे ही चिंता एकनाथ शिंदे नाही की जर मुख्यमंत्रीपद गेलं तर सरकारवरचं नियंत्रण गेलं, अर्थमंत्रीपद अजितदादांना दिलं. म्हणजे बघा, जरी नगरविकास खातं मिळालं तर त्याला किती निधी पुरवायचा हे अजित पवार ठरवणार. जर मुख्यमंत्री हातात नसेल, मुख्यमंत्रीपद हातात नसेल तर नगरविकास खात्याच्या माध्यमातनं जो विकास करायचा आहे त्याच्यावरही ब्रेक लागणार. एकीकडे अजितदादा आपल्याला चेपू शकतात आणि दुसरीकडे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते पण देवेंद्र फडणवीस धरून चालू आपल्याला चेपू शकतात, त्याची जाणीव एकनाथ शिंदे नाही. आणि त्यामुळे महायुतीत आपलं स्थान सिक्युअर करणं आणि आपल्या पक्षाचं दीर्घकाळासाठीचं भवितव्य सुनिश्चित करणं यासाठी एकनाथ शिंदेंना गृह खातं हवं असावं. पण भाजप काही गृह खातं सोडणार नाही. आणि मग गृह खातं मिळणार नसेल तर काय, मग मी सरकारमध्येच सहभागी होणार नाही. पण असं झालं तरी त्यात भीती आहे की मग जो कोणी उपमुख्यमंत्री होईल त्यांच्या जागी श्रीकांत शिंदे वगळता, त्याला जर भाजपाने मोठं केलं तर पक्षातलं स्वतःचं स्थानही धोक्यात येईल. अशा प्रकारच्या विवंचना एकनाथ शिंदेना असू शकतात. अर्थात हे त्यांच्या मनात काय आहे तेच जाणतात, पण एक विश्लेषक म्हणून असं वाटतं. आणि त्याच्यावरचा मार्ग म्हणून त्यांनी त्याचे जे नाराजी नाट्य आहे की याच्याबद्दल भूमिका आपली काय आहे ती उघडपणे न मांडता, आपली नाराजी व्यक्त न करता गावी जाऊन की आता गरज भाजपाला आहे तर भाजपच आपल्या दारावर येईल अशी भूमिका त्यांनी घेतली असावी. त्यामुळे महाराष्ट्राचं सत्ता स्थापनेचं नाट्य आणखीन रंगणार आहे. आणखीन किमान 2-4 दिवस ते पुढे जाणार आहे. मी असं ऐकलं नरेंद्र मोदी आणि अमित शहा कुठेतरी पोलीस महासंचालकांची बैठक आहे त्याला संबोधित करणार आहेत, म्हणजे ते पुन्हा नाही आहेत. संसदेचं सत्र सुरू आहे आणि त्यामुळे हा खेळ लांबणार आहे. हा खेळ लांबण्यामागे सत्तेची हाव नाही आहे, तर अस्तित्व टिकवण्याची, दीर्घकालीन भविष्यात शिवसेनेला टिकवून ठेवण्याची आणि शिवसेनेवरचं स्वतःचं वर्चस्व, स्वतःचं स्थान टिकवून ठेवण्याची ही धडपड आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.